च्या पहाटे रात्री नाकाबंदी लागलेली होती. 1 ते 2 या दरम्यान नाकाबंदी लागली होती. संकेत शिंदे PSI आणि त्यांची टीम नाकाबंदी कर्तव्य करत होते. त्यावेळेस मुंब्रा पनवेल रोडवरती एक रिक्षा नाकाबंदी पॉईंटच्या जवळ आल्यानंतर त्यांनी तिथून पळून जायचा प्रयत्न केला. त्यावेळेस आमच्या टीमने त्या दोघांना, दोन लोकांना पकडलं. त्याच्यात गौरव वाघे आणि अरबाज पठाण अशी त्या दोघांची नावं आहेत. तर पकडल्यानंतर झडती घेतली तर त्यांच्याकडे तीन हत्यारं मिळाली. यातली आता जी दाखवली, एकूण 10 हत्यारं आहेत, त्यातली तीन हत्यारं मिळाली. नंतर इंट्रोगेशन केल्यानंतर त्यांनी अधिक माहिती दिली आणि त्याच्या आधारावर त्यांच्या घर झडती घेतल्यानंतर अजून सात हत्यारं मिळालेली आहेत. नंतर ही जी रिक्षा होती, रिक्षाबाबत विचारणा केली तर ती रिक्षा ही चोरीची घेऊन ते चालले होते, चोरून चालले होते. आणि पुढच्या इंट्रोगेशनमध्ये त्यांनी यापूर्वी ज्या दोन रिक्षा चोरल्या आहेत त्याची कबुली दिली. असे एकूण तीन रिक्षा म्हणजे त्याच्यात रिकवर झाल्या आहेत आणि 10 हत्यारं जप्त करण्यात आलेली आहेत आणि याच्यामध्ये या दोघांना अटक केलेलं आहे. PC कधी आहे? कितीपर्यंत?
आता रिक्षा चोरायला एवढी मोठी मोठी हत्यारं कशाला वापरतात?
हां, हे काय करायचे, बुरटे, म्हणजे हत्याराने भीती दाखवून जे बुरटे चोऱ्या म्हणतात ना, 100 रुपये दे, 200 रुपये दे, या पद्धतीचे गुन्हे करायचे.